माझा एवढा मोठा परिचय झाला आहे की आता काय बोलावं सुचत नाही आहे. ज्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आज आपण इथं त्यांच्या व्याख्यानमालेच्या स्वरूपातून इथं भेटत आहोत ते डॉक्टर माधव गोडबोले यांच्या स्मृतीस अभिवादन करून सरहद संस्था आणि वंदे मातरम संस्था यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला त्यांचे मनापासून आभार मानून आणि आपण सर्वजण इथं ऐकायला आला त्याच्यामुळे आपल्या सर्वांचे आभार मानतो. आजचा टॉपिक हा खूप मोठा, खूप वास्ट, त्याला डीप आणि वाईड असं म्हणून असा आहे. तो काय चाळीस पंचेचाळीस मिनिटात एक तासात त्याच्यावरती खूप चर्चा होईल अशातला भाग नाही. फक्त त्याचे इंडिकेटर्स आपण थोडे समजून घेऊ शकतो आणि आपली काय परिस्थिती याच्यावरती बोलू शकतो. माझं स्पीच चालू करण्याच्या अगोदर दोन डिस्क्लेमर्स. पहिला डिस्क्लेमर असा आहे की मी जे बोलतोय ते माझे वैयक्तिक मत आहे, याच्याशी शासनाच्या मताचा किंवा शासनाच्या पॉलिसीचा किंवा त्यांच्यावर टीका करण्याचा कोणताही उद्देश नाहीये व त्यांचे मतही नाही आहेत, हे माझे वैयक्तिक मत आहेत. दुसरा की हा टॉपिक सुशासन असल्यामुळं शासन आणि सुशासन आणि याच्यामध्ये शासन हा शब्द अनेक वेळेस येणार आहे. त्यावेळेस ज्यावेळेस मी भाषणामध्ये किंवा माझ्या स्पीचमध्ये शासन हा शब्द प्रयोग करेल तर कोणत्याही एका विशिष्ट शासनाच्या बाबतीत बोलत नाही, शासन संस्था म्हणून मी बोलणार आहे. मग ती ग्लोबल लेवलची असेल, नॅशनल लेवलची असेल, आत्ताची असेल, पन्नास वर्षापूर्वीची असेल, तर शासन संस्था म्हणून त्याला अर्थ काढावा. त्याचा कोणत्याही एका विशिष्ट शासनाविरुद्ध किंवा एका विशिष्ट नेत्याविरुद्ध किंवा पार्टीविरुद्ध किंवा पार्टीच्या बाजूने असा कोणताही अर्थ त्याला अभिप्रेत नाहीये. त्याच्यामुळे अभिप्रेत आहे शासनी संस्था म्हणून अभिप्रेत आहे. आता मी मला सांगण्यात आलं होतं की सर्वसाधारणपणे सहा वाजता हा कार्यक्रम चालू होईल आणि ज्यावेळेस आमची चर्चा झाली त्यावेळेस टॉपिक कोणता घ्यायचा चर्चा झाली त्यावेळेस सुशासनाच्या संदर्भात टॉपिक घ्यायचं ठरलं आणि डॉक्टर माधव गोडबोले यांनी लिहिलेलं पुस्तक हरवलेलं सुशासन याच्यावरतीच बोलावं असा आग्रह झाला. आता शासन किंवा सुशासन हरवलं आहे की नाही हे समाज ठरवेल. त्याच्यामुळे हरवलेल्या किंवा न हरवलेल्या सुशासनाबद्दल किंवा शासनाबद्दल मी कमेंट करणार नाही, परंतु शासन व्यवस्था आणि सुशासन याविषयी आपण डेफिनेटली चर्चा करू शकतो. माझा उद्देश आज आपल्यासमोर बोलण्याचा एवढाच आहे की ज्या उद्देशानं समाज जगतो, मग तो भारतीय समाज असेल, महाराष्ट्र असेल, पुण्यातला असेल किंवा जागतिक स्तरावरचा असेल, ती संकल्पना आपल्याला व्यवस्थितपणे समजून घेण्याची गरज आहे. त्या संकल्पनेच्या आधारावरती, ज्या प्रिन्सिपल्सवरती, व्हॅल्यूजवरती आपण सध्याची स्थिती काय आहे आणि पुढं कसं गेलं पाहिजे याच्यावरती विचार करण्याची गरज असते. आजकाल आपण शासन हा शब्द विकासाच्या जे डिबेट्स चालू आहे, डिस्कोर्स चालू आहे, याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात ऐकत असतो. आणि समाजामध्ये जागतिक स्तरापासून अगदी लोकल गावापर्यंत किंवा वॉर्डपर्यंत, रादर सोसायटीपर्यंत, सोसायटी आपल्या अनेक मोठ्या असतात तिथं तिथपर्यंतही याचा वापर होतो, याच्यावरती चर्चा होते. आणि बऱ्याच अंशी कल असा असतो की समाजामध्ये जे काही आज अवगुण आहेत, जे काही प्रॉब्लेम आहेत, त्याला सर्वस्वी शासन जबाबदार आहे. आता ही बघण्याचा हा बघण्याचा दृष्टिकोन का झाला याच्यावरती विचार मंथन होणं गरजेचं आहे. तर मुळामध्ये शासन म्हणजे काय हे कदाचित थिओरिटिकल वाटेल, पण ते समजून घेणं गरजेचं आहे. ते शासन म्हणजे एक इन्स्टिट्यूशन नाही आहे, ती काही एक मोनोलिथिक स्ट्रक्चर नाही आहे, हे डायनॅमिक असतं. शासन म्हणजे एक निर्णय प्रक्रिया, निर्णय घेण्याची प्रक्रिया आणि घेतलेला निर्णय राबवण्यासाठी जी प्रक्रिया असते अवलंबली जाते ते म्हणजे शासन. मग ते ग्लोबल स्तरावरच असेल, राष्ट्रीय स्तरावरच असेल, लोकल स्तरावरच असेल, अगदी सोसायटी किंवा गाव पातळीच्या स्तरावरच असेल. आता ज्यावेळी शासनाची आपण डेफिनेशन करतो आणि आपण जेव्हा सुशासनाची अपेक्षा करतो त्यावेळेस आपल्या समोर काय चित्र दिसतं? कारण आपण एकविसाव्या शतकात चौथ्या इंडस्ट्रियल रेव्होल्युशनच्या काळातून आपण त्याच्यामध्ये राहत असून त्या चौथ्या इंडस्ट्रियल रेव्होल्युशनचा जाणतेपणे किंवा अजाणतेपणे आपण भाग आहोत. आणि हा भाग असताना सुशासन याच्यावरती किंवा शासन याच्यावरती आपण खूप मोठ्या प्रमाणात चर्चा करतो, परंतु ती कन्स्ट्रक्टिव्ह असते का, डिरेक्शनल असते का, खरोखर त्याच्यावर डिस्कोर्स होतो का? माझा मला असा अभिप्राय आहे की याच्यावरती खूप चांगल्या प्रकारचा डिस्कोर्स होणं गरजेचं आहे, विचारमंथन होणं गरजेचं आहे आणि त्याच्यातून एक कन्स्ट्रक्टिव्ह प्रोग्राम, एक टाइम बाउंड प्रोग्राम होणं गरजेचं आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्याला अभिप्रेत असलेला समाज या सुशासनाच्या माध्यमातून आपण आणू शकतो. आणि आणू शकत असू तर कशा पद्धती आणू शकतो, त्यासाठी काय केलं पाहिजे याच्यावरती विचार करण्याची गरज आहे.
आता हे गुड गव्हर्नमेंट बॅड गव्हर्नमेंट म्हणजे थोडक्यात आपण सुशासन किंवा कुशासन हे आपण जर संबोधलं तर ही काही नवीन संकल्पना नाही आहे. आपल्याला एक एक्झाम्पल देतो, तेराशे सदोतीस, आपल्यापैकी काही जणांनी वाचलं असेल तर मला माहित नाही, तेराशे सदोतीस ते तेराशे एकोणचाळीस या दोन वर्षाच्या काळामध्ये एक इटलीमध्ये बघतो त्यावेळेस चांगलं शहर आहे, शहरामध्ये दळणवळण व्यवस्था व्यवस्थित आहे, चांगल्या प्रकारचे घरं आहेत, शहराच्या बाजूला सेमी अर्बन एरिया आहे, त्या ठिकाणी ट्रेडिंग ऍक्टिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणात चालतात, फॅक्टरीज वगैरे आहेत, मॅन्युफॅक्चरिंग चांगली होते. त्याच्या पलीकडे गावं आहे, शेती आहे, शेतीमध्ये मुक्तपणे शेतकरी शेती करतायत, शहरामध्ये आनंदाने वातावरण आहे, मध्येच कल्चरल प्रोग्राम आहे. म्हणजे एकंदर काय तर उजव्या बाजूच्या जी वॉल आहे त्याच्यावरती एक सुखाचं राज्य चाललेलं आहे, सुखाचा संसार चाललेला आहे, सुखाचा समाज आहे आणि समाजामधला प्रत्येक घटक हा योग्य प्रकारे आपला विकास करतो आणि त्याच्या माध्यमातून आनंद जीवन चांगला जगत आहे. त्या बाजूला राजाच्या पुढे आणि पब्लिकच्या पेंटिंगच्या मध्ये न्यायाची न्यायदेवता आहे ती समोर ठेवलेली आहे. ही एक बाजू पेंटिंग आहे. ही जी पेंटिंग आहे ती हॉल ऑफ नाईन मध्ये आहे. ते हॉल ऑफ नाईन का म्हटलेलं आहे तर त्यावेळेस आपल्यासारखी डेमोक्रेसी नव्हती, परंतु एक सॉर्ट ऑफ गव्हर्नन्स कसं असावं हे डेपिक्ट करण्याचा ज्यावेळेस गव्हर्नन्सच्या विषयावरती एवढी चर्चा होत नव्हती, डेमोक्रेसी नावालाही नव्हती, चौदाव्या शतकामध्ये दोन वर्षाच्या काळात ही पेंटिंग बनवली. आणि हॉल ऑफ नाईन का म्हणतो तर कारण त्यावेळेस नऊ ट्रेडर्स, इन्फ्लुएन्शियल ट्रेडर्स होते, ते रूल करण्यामध्ये राजाला तिथला गव्हर्नन्स करण्यामध्ये मदत करत होते आणि म्हणून ते हॉल ऑफ नाईन असं म्हणतात. डाव्या बाजूला बघितलं तर शहर अविकसित आहे, खूप मोठ्या प्रमाणावरती तिथं याला आपण दंगली म्हणू किंवा विकास नाही आहे, पॉवर्टी आहे असं बघितलं जातं. त्याच्या पलीकडं जर ट्रेडिंग ऍक्टिव्हिटी किंवा मॅन्युफॅक्चरिंग ऍक्टिव्हिटी नाही आहे, एकमेकाविरुद्ध भांडणं झालेले आहे, शेतीमध्ये चांगल्या प्रकारचे शेतकरी शेती करू शकत नाही, मुक्त संचार करू शकत नाही, मुक्त संचार करू शकत नाही कारण शहरामध्ये आणि शहराच्या बाहेर दोन्हीकडे दंगेखोर आणि खूप मोठ्या प्रमाणावरती दरोडेखोर आहेत, त्याच्यामुळे भीतीचं वातावरण आहे. म्हणजे डाव्या बाजूला पेंटिंगवर त्यांनी असं दाखवलेलं आहे की वाईट शासन असलं म्हणजे त्याचे काय परिणाम होतात, आणि उजव्या बाजूला पेंटिंगवर दाखवलेलं आहे की चांगलं शासन असेल म्हणजे नेमकं काय परिणाम होतात. हे दोन्ही चित्र तेराशे सदतीस ते तेराशे एकोणचाळीस या काळामध्ये लोरेन्झेटी नावाच्या पेंटरने इटलीमध्ये सिएना नावाचा छोटासा प्रॉव्हिन्स होता, त्या ठिकाणी ते ज्यावेळेस डेमोक्रेसी ही संकल्पना होती, लोकशाही ही संकल्पना होती, राजेशाही होती आणि समोर राजा बसलेला आहे. आता हे पिक्चर काय दाखवतं, तर हा पिक्चर इन जनरल मध्ये चौदाव्या शतकामध्ये गुड गव्हर्नन्स आणि बॅड गव्हर्नन्सचा परिणाम समाजावरती काय होतो हे डेपिक्ट करण्याचा त्याचा फ्रेस्को पेंटिंगच्या माध्यमातून हा प्रयत्न होता. ती परिस्थिती आज आहे का? त्याचा आजच्या एकविसाव्या शतकात दोन हजार चोवीस मध्ये आपण ज्यावेळेस आपण बोलत आहोत त्याच्याशी काही संबंध आहे का? त्याच्याशी आपण कनेक्ट करू शकतो का? मला वाटतं ती जी संकल्पना आहे आजही तेवढ्याच प्रमाणात लागू होते. गुड गव्हर्नन्स असेल तर प्रॉस्पेरिटी येईल, ग्रोथ येईल, इक्वॅलिटी, जस्टिस, न्याय ही असेल. बॅड गव्हर्नन्स असेल तर अन्याय होईल, एकमेकाविरुद्ध भांडणं होते, विकास होणार नाही, पर्यायानं सेल्फ सेंट्रिक इंडिव्हिज्युअल असतील, मग तो कल्चरल ग्रोथ होणार नाही, सामाजिक होणार नाही, आर्थिक होणार नाही, शैक्षणिक होणार नाही. ही जर संकल्पना आपण जर गुड गव्हर्नन्स आणि बॅड गव्हर्नन्स, त्यावेळेस त्यांनी शब्द प्रयोग केला होता, त्याला नंतरच्या काळात allegory of good and bad government म्हणून त्याचं नॉमेनक्लेचर करण्यात आलं. तर ही जर संकल्पना चौदाव्या शतकात होती आणि त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे इंडस्ट्रियल रेव्होल्युशन होऊन गेली, नॅशनलिझम आलं, फ्रीडम्स आलं, पॉप्युलेशन वाढलं, टेक्नॉलॉजी वाढली आणि आज आपण इंडस्ट्रियल रेव्होल्युशन फोर, चौथ्या इंडस्ट्रियल रेव्होल्युशन राहत नसतानाही चौदाव्या शतकातल्या कन्सेप्टवरतीच अजूनही जर आहोत, तर कुठेतरी तुम्हाला आणि मला आणि आपण सर्वांना विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं. तर आपण शासनामध्ये मुळामध्ये का बोलतो, शासन, सुशासन किंवा शासन याच्यावरती काय चर्चा करतोय? असं काय आहे की शासनाशिवाय आपण काही करू शकत नाही किंवा शासन आपल्यावरती काय इफेक्ट करतं? तर ह्या सगळ्या पेंटिंगचा आणि या फिलॉसॉफीचा, पॉलिटिकल फिलॉसॉफीचा आतापर्यंत जर विचार केला आणि आताची स्थिती बघितले तर आपल्यासमोर तीन प्रश्न उभे राहतात. आपल्यासमोर तीन प्रश्न उभे राहतात आणि तीन प्रश्न कोणते? शासनाचा किंवा शासन व्यवस्थेचा नागरिकावरती म्हणजे आपल्यावरती, शासित ज्याला आपण म्हणू, those who are govern, यांच्यावरती काय परिणाम होतो? आपल्यावरती परिणाम जर झाला नसता तर कदाचित आपण त्याच्यावरती डिस्कशन केलं नसतं, त्याच्याविषयी चर्चा केली नसती, त्याच्यावरती डिस्कोर्स केला नसता. तर जे शासित आहोत आपण, all of us, me as a citizen म्हणून बोलतोय, ॲज अ इंडिव्हिज्युअल म्हणून बोलतोय, ज्यावेळेस मी समाजामध्ये वावरतो तर ह्या शासनाचा माझ्यावरती काय परिणाम होतो, हा पहिला प्रश्न.
दुसरा प्रश्न, जर शासनाचा परिणाम आपल्यावरती होतो असं मानलं तर ह्या शासन प्रक्रियेमध्ये किंवा शासन ठरवण्यामध्ये, निवड प्रक्रियेमध्ये मला काही चॉईस आहे का? ही निवड करण्यामध्ये किंवा ते शासन चालवण्यामध्ये मला काही चॉईस आहे का, आणि असेल तर कसा आहे? आणि तिसरा प्रश्न, एखादा शासन हे चांगलं आहे की वाईट आहे, गुड ऑर बॅड, हे मी कसं ठरवणार, ते मी ओळखणार कसं, याच्याविषयीच आहे. मला वाटतं गुड गव्हर्नन्स किंवा गव्हर्नन्स किंवा स्टेट आणि सिटीजन्स, राज्य आणि नागरिक लोक, राज्य आणि समाज, good governance versus bad governance किंवा गव्हर्नन्स कन्सेप्ट याचा संबंध असेल तर ह्या फक्त तीन प्रश्नाशी संबंध आहे. आणि या तीन प्रश्नाची जर आपण उकल करू शकलो तर निश्चितच आपला कन्सेप्ट हा क्लिअर होईल की गुड गव्हर्नन्स म्हणजे काय, बॅड गव्हर्नन्स म्हणजे काय, गुड गव्हर्नन्स करण्यासाठी काय अपेक्षित आहे. कारण आता कुणाला विचारलं तर शासनाबद्दल हार्डली एनीबडी, आता मला माझे इंट्रोडक्शन देताना की बदल्या खूप झाल्या त्याच्यावर टाळ्या वाजल्या, पण there nothing to clap about to be transfer more than expected. Normal course of action पेक्षा जास्त झालं म्हणजे टाळ्या वाजवणं, this is not something good. तर ह्या तीन प्रश्न याची जर उकल आपण करू शकलो तर मला वाटतं आपल्याला गव्हर्नन्स आणि गुड गव्हर्नन्स हे जर कळलं तर आपण त्याच्यावरती निश्चित उपाययोजना करू. कारण कुठे जायचंय हे जर माहीत नसेल आणि ते कुठे जायचंय तर पहिला प्रश्न आहे की आपण बऱ्याच वेळेस आपण कुठे जायचंय तर तो हा तिकडे तिकडे जायचंय, मग कसं जायचं, आपण या पद्धतीने जाऊ, या मार्गाने जाऊ. पण मुळातला जो प्रश्न तो आपण विचारत नाही, आपण तिकडं का जायचंय, वाय? म्हणजे गुड गव्हर्नन्स पाहिजे. माझा प्रश्न असा आहे, गुड गव्हर्नन्स का पाहिजे, रादर गव्हर्नन्स का पाहिजे आणि गव्हर्नन्स काय आहे हे समजून जर घेतलं नाही, म्हणजे हे तीन प्रश्न जर आपण समजून घेतले नाही तर आपण जे बोलतोय, चर्चा करतोय, फॅमिली लेवलला असेल, व्हिलेज किंवा नॅशनल आणि ग्लोबल लेवलला असेल, कारण आजचं कालचं गव्हर्नन्स हे खूप कॉम्प्लेक्स झालेलं आहे. It is not limited की तुम्ही म्हटलं की सोसायटी तर सोसायटी पुरतं मी समजू शकेल, बाकी सोसायटी मला घेणं देणं असं नाही होऊ शकत. किंवा आपलं राज्य दुसऱ्या राज्याच्या विरुद्ध बोलू शकतं किंवा करू शकतं, किंवा भारत देश अमेरिका, रशिया, चायना यांना कन्सिडर न करता आपल्या पॉलिसी बनवू शकतो असं नाही आहे. कारण इंटरकनेक्टेड वर्ल्डमध्ये राहतो आपण, त्याला ग्लोबल म्हणतो, त्यामुळे ग्लोबल गव्हर्नन्स टू लोकल, त्याला ग्लोबल आजकालच्या टर्म्स म्हणतो, तर त्या लेवलपर्यंत गेलेलं आहे. म्हणून हे तीन प्रश्न समजून घेणं गरजेचं आहे आणि तीन प्रश्नाचे उत्तर समजून घेणं गरजेचं आहे. तर पहिला प्रश्न मी जो म्हटलाय की शासनाचा मानवी जीवनावरती, आपल्यावरती, नागरिक म्हणून किंवा शासक म्हणून याच्यावरती काय परिणाम होतो. आता ज्यावेळेस हा विचार करतो, असं आहे का की माझा शासनाचा काही संबंध नाहीये, त्याच्यामुळे शासनाने जे करायचे ते करावं, मी त्याच्याकडे पाठ करतो आणि मला वाटेल ते मी करतो आणि मी समाजामध्ये चांगल्या पद्धतीने राहू शकतो, अशी परिस्थिती आहे का? नाही. त्याचं कारण असं आहे की शासनाचा प्रत्येक निर्णय आणि धोरण याचा आपल्या जीवनावरती डिरेक्टली किंवा इनडिरेक्टली खूप मोठ्या प्रमाणावरती परिणाम होत असतो, कारण ते शेप त्याप्रमाणे असतात, डिरेक्शन त्याप्रमाणे असते. कोणताही डिसिजन घ्या, you take any decision, जो पब्लिक पॉलिसी ज्याला म्हणतो, जो डिसिजन म्हणतो, तो निर्णय, त्या निर्णयाचा परिणाम समाजावरती, प्रत्येक माणसावरती होतो. अगदी मॅरेजेस वाढवायचं असेल त्याच्यावरती मतमतांतर होऊ शकतात, फॅमिली प्लॅनिंगचे प्रोजेक्ट असेल त्याच्यावरती होऊ शकतात, टॅक्स वाढवायचा असेल त्याच्यावरती होऊ शकतात, स्कीम असून डिस्ट्रीब्युटिव्ह जस्टिसच्या बाबतीत असेल त्या बाबतीत होतात, स्पर्धा परीक्षा एमपीएससी युपीएससी मधले एज वाढवायचं कमी करायचे याच्यावरती होऊ शकतात. तो शासनाचा प्रत्येक निर्णय हा आपल्याला अफेक्ट करतो, परिणाम करतो. तो किती प्रमाण करतो तो डिपेंड्स कोणता निर्णय आहे, त्याच्या कोणत्या कॅटेगरीमध्ये आपण बसतो त्या दृष्टीने बघायचा असतो. पण डेफिनेटली निर्णयाचा परिणाम होतो, तो डीप वरती होतो, वाईड होतो, थ्रू आउट लाईफ असतो, जन्माल्यापासून असतो, जन्माला मृत्यूपर्यंत असतो. मग हे जर असेल तर आपण हे म्हणू शकत नाहीये की परिणाम होत नाही का, परिणाम होतो, तो कसा होतो याच्यावरती आपण विचार केला पाहिजे. म्हणून शासनाने ह्या दोघांमधलं रिलेशन असतं, त्याला डीप मध्ये जरा याच्या गाभ्यात, ह्या प्रश्नाच्या गाभ्यात जर जायचं म्हटलं तर असं म्हणता येईल की वैयक्तिक सुख, जे आपण प्रत्येक जण म्हणतो की मला आपण सुखाच्या पाठीमागे असतो, मला हॅपीनेस पाहिजे, सॅटिस्फॅक्शन पाहिजे. वैयक्तिक सुख आपण ज्या प्रयत्न करत असतो, ह्या वैयक्तिक सुखामध्ये शासन प्रणालीचा काय आणि कसा परिणाम होतो आणि ही शासन प्रणाली ठरवण्यामध्ये माझी काही निर्णय क्षमता आहे का याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ती शासन प्रणाली जर विकास होत असेल तर मी विचार जर होत असेल, शासन प्रणाली माझ्यावरती अफेक्ट करत असेल, परिणाम करत असेल, तर ते शासनाचे जे निर्णय आहेत, निर्णय क्षमता आहे, निर्णय प्रक्रिया आहे, ही योग्य प्रकारे झाली पाहिजे. आता योग्य प्रकारे म्हणजे नेमकं काय हा एक मोठा प्रश्न असतो.
त्यांनी जो निर्णय घेतला आहे शासनाने तो योग्य किंवा अयोग्य हे कसं ठरवायचं हा तिसरा प्रश्न आहे. म्हणजे आपण मी जो म्हटलं तिसरा प्रश्न जो आहे की एखादं शासन चांगलं किंवा वाईट, एखादा निर्णय चांगला किंवा वाईट हे कसं ठरवायचं, तर ते ठरवण्याचे काहीतरी क्रायटेरिया पाहिजे.
नहीं आए
तर आपण तिसऱ्या प्रश्नामध्ये होतो. पहिला प्रश्न असा आहे की परिणाम होतो, परिणाम होतो, सकल होतो.
हाँ तो
कारण शासनाचा प्रत्येक निर्णय हा आपल्या पूर्णपणे जीवनशैलीशी निगडीत असतो.
हाँ हाँ, पण मला
असा एकही निर्णय नाहीये की ज्याच्यावरती आपल्यावरती परिणाम होणार नाही. पूर्णपणे जीवनशैली आणि आपल्या जीवनामध्ये विकास कशा पद्धतीने होतो, कोणत्या पद्धतीने होतो, आपल्याला शिक्षणाच्या किती संधी भेटतात, आर्थिक ग्रोथ किती होतो, किंवा मला फ्री ट्रेड करता येतो की नाही, मी बोलू शकतो की नाही, माझं वैयक्तिक स्वातंत्र्य जे आहे, लिबर्टी ज्याला म्हणू, लिबर्टी ऑफ थॉट असेल, लिबर्टी ऑफ एक्सप्रेशन असेल, एका भागातून दुसऱ्या भागात जायचं असेल, याच्यावरती शासन निर्णयाचा परिणाम होत असतो.
हा करो.
आणि शासन म्हणजे कोण असतं, तर ते डेमोक्रेसीच्या माध्यमातून आपण आज रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी, कारण डिरेक्ट डेमोक्रेसी पॉसिबल नाही आहे, कारण सगळेजण एकत्र येऊन निर्णय घेण्याची जी डेमोक्रेसी होती ग्रीसच्या एथेन्समध्ये चालू झाली त्यावेळेस होती, कारण त्यावेळेस पॉप्युलेशन कमी होतं. आज आपल्या इथं पुण्यात जर एकत्र यायचं म्हणलं तरी शक्य नाही, डिसिजन मेकिंग शक्य नाही, म्हणून आपण रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी मध्ये आलो. सर आपले जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत आणि ते इम्प्लिमेंट करण्याचं काम जे वेगवेगळे अधिकारी करतात, वेगवेगळ्या संस्था करतात, त्यांच्या माध्यमातून ही डेमोक्रेसी हे निर्णय होत असतात. म्हणून दुसरा जो याला निगडीत प्रश्न येतो की ज्याच्या माध्यमातून म्हणजे शासन जे आपण निवडून देतो, म्हणजेच आपण आपल्या वतीने ते काम करतात, कुणासाठी, आपल्यासाठीच करतात, ते निवडून देण्याच्या माझ्यामध्ये हा दुसरा जो प्रश्न आहे, तर मला निवड आहे का, मला चॉईस आहे का? ज्यावेळेस मी म्हणतो की मला चॉईस आहे डेमोक्रेसीमध्ये, every citizen is as important as other, प्रत्येकाला एक वोट आहे. मग आम्ही काय करतो, इलेक्शन घेतो, पिरियॉडिकल पिरियॉडिकल इलेक्शन घेतलं म्हणजे वोट करतो, आणि परत पुढच्या पाच वर्षांनी इलेक्शन झालं तर परत वोट करतो, एक तर त्यांना कंटिन्यू करतो किंवा बदलतो. मधल्या पाच वर्षात काय करतो हा प्रश्न आहे. म्हणून निवडीचा अधिकार आहे हा खूप संवेदनशील प्रश्न आहे. का संवेदनशील आहे? मतमतांतर खूप आहे, पण मी ज्यावेळेस निवडून देतो कशाच्या आधारे देतो, कोणत्या कार्यक्रमाच्या आधारे देतो, कोणत्या उद्देशासाठी देतो, इंडिव्हिज्युअल उद्देशासाठी देतो का सार्वजनिक उद्देशासाठी देतो? आणि हे शासन दोन वर्ष पाच वर्ष जे काही टेन्युअर असेल ते चालू असताना त्याच्यावरती लक्ष ठेवण्याचं जे सर्वात महत्वाचं काम नागरिकांचं असतं, समाजाचं असतं, ते आपण करतो का? शासनाच्या प्रत्येक कृतीवरती आपण विचारमंथन करायचं असतो, प्रत्येक निर्णयाचा परिणाम काय होतो ह्याचे इव्हॅल्युएट करायचं असतं, ते आपण करतो का? आणि ते जर करत असू तर मग त्यांचा कार्यकाळ किती असावा, मग त्यांना परत निवडून द्यायचं का, त्याचे परिणाम काय होते, जर चुकीचा निर्णय घेत असेल तर त्याला विरोध करतो का, ही जी कंटिन्युअस ऍक्टिव्हिटी आहे ती आपण करतो का, ह्या दुसऱ्या प्रश्नामध्ये आहे. आपल्याला अधिकार तर आहे खूप मोठ्या प्रमाणात आहे, निवडून देण्याचा आहे, वॉच ठेवण्याचा आहे, कृतीवरती अंकुश ठेवण्याचा आहे, विरोध करण्याचा आहे, परंतु सार्वजनिक स्वरूपात आहे का एकट्या स्वरूपात वापर करतो हा आपला खूप महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यावरती आपला दुसरा महत्वाचा विषय असतो. आणि म्हणून हे जर आपण करत नसू तर शासन कृतज्ञ होऊ शकतो, करप्ट होऊ शकतं, चुकीच्या दिशेने जाऊ शकतो आणि आपण म्हणतो की मग शासनाने चुकीचे निर्णय घेतात. तर चुकीचे निर्णय घेत असेल तर त्याचा विरोध करण्याचं सुद्धा आपलं काम आहे. तो विरोध मात्र आपल्या रूल ऑफ लॉ, कारण डेमोक्रेसीमध्ये किंवा शासनामध्ये रूल ऑफ लॉ खूप महत्वाची गोष्ट असते. अदरवाईज राज्य आणि जंगल राज याच्यात काही फरक राहिला नसता. जंगल राजमधून आपण याच्यात आलो, राज्य याच्यात अस्तित्वात आलं की there should be rule of law, म्हणजे सर्वांनी ते मान्य केलं पाहिजे. काही कन्व्हेन्शन असेल, काही लॉ असेल, त्या दृष्टीने मान्य केलं पाहिजे. हा दुसरा प्रश्न. आणि आता शेवटचा प्रश्न याच्यातून येतो की तिसरा जो महत्वाचा प्रश्न आहे की चांगलं किंवा